बरीच मुलं नवीन आहेत पोलीस भरतीमध्ये. गोळा इव्हेंट हा त्यांच्यासाठी पहिल्यांदा आहे. त्यांची काय चुकी होती गोळा टाकताना, ते कुठल्या स्टेपला उभं राहतात, त्यांचा गोळा धरण्याचा अँगल काय असतो, गोळ्याला ग्रीप बरोबर धरलंय का, स्टेप बरोबर धरलंय का, पुश बरोबर केलाय का. आता हा नवीनच विद्यार्थी आहे, थोडंसं आपण चेक करूया. त्याला सांगूया आपण गोळ्याची टाकण्याची पद्धत काय. ये इथं पाठीमागे. पूर्णपणे याचा उजवा पाय पाठीमागच्या एंड लाईनला टच पाहिजे, थोडा मागे. व्हेरी गुड. आणि बरोबर तुमच्या पंजाच्या लेवलला समोरची टाच पाहिजे. इथं इथं राईट. थोडा कमी करा. थोडा कमी. थोडा कमी करा. पाठीमागे गोळ्याकडे लक्ष ठेवायचं. गोळा धरत असताना मी सांगितलं ह्याच्या आधी पण गोळ्याच्या व्हिडिओमध्ये, हे तीन बोट पाठीमागून आली पाहिजेत आणि अंगठा आणि करंगळी साईडला म्हणजे बरोबर ग्रीप, एवढा स्पेस तुम्हाला पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर मानेमध्ये आणि तुमच्या बरोबर शोल्डरमध्ये गोळा ब्लॉक करायचा आहे. ब्लॉक करण्यामागचं कारण एक आहे की ह्या गोळ्याचं वेट आहे आणि जर तुम्ही ब्लॉक केला तर याचं वेट थोडंसं तुमचं पूर्णपणे शोल्डरवर पडतं आणि कमी राहतो. त्याच्यामुळे तिरक्या नजरेनं तुम्हाला तुमचा हा कोपरा बी दिसला पाहिजे नाईन्टी डिग्रीमध्ये आणि बरोबर तुमचा हा पुढचा हात ह्या अँगलला पाहिजे. कुठलीही पोझिशन करायचं नाही, एकदम रिलॅक्स उभं राहायचं. बरीच मुलं चुकी करतात, ह्या पोझिशनला उभं राहतात, पण कोण असं डाऊन होतं, कोण असं डाऊन होतं, अजिबात नाही. एकदम लवचिकतेनं म्हणजे स्प्रिंग वाणी डाऊन व्हायचं. त्या पोझिशनला उभं राहायला, डाऊन होत्या वेळेस पूर्णपणे डाऊन आणि परत अप. आता ही चुकी होती. आता हा घेतला, हा डाऊन झाल्यानंतर परत एकदा पुढं अप व्हायचं, परत डाऊन होऊन एक स्टेप करून गोळा पुश करायचा. रेडी? हा, पूर्णपणे डाऊन. Very good, relax, wait. चल. हा, एक स्टेप मोठी, एक स्टेप बारकी, लक्ष ठेवायचं. परत घे, पॉज घे आणि पूर्णपणे स्टेप घेऊन पुश कर. जेवढ्या जोरात फेकता येईल तेवढ्या जोरात फेकून दे. बिंबीच्या देठापासून ताकद लावायची. कमरेचा भाग आणि छातीचा भाग जेवढा जोरात काढता येईल तेवढ्या जोरात काढायचा. चल पुढं.